श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. समस्या तुमच्याशी संवाद साधते. अनेकदा आपल्या जीवनात समस्या येते, प्रॉब्लेम्स येतात, दुःख येतात, पण त्याची उत्तर देखील त्यातच असतात. समस्येला प्रश्न विचारा. समस्येला प्रश्न विचाराल तर ती समस्याही तुम्हाला योग्य दिशा पाठवेल. एका पोपटाचं उदाहरण अत्यंत बोलकं आहे. जंगलात राहणारा हा पोपट स्वतंत्र होता. एक दिवस एक शिकारी जंगलात शिकार करायला आला. त्याने त्या पोपटाला पकडलं आणि घरी नेऊन पिंजऱ्यात ठेवलं. खरं तर जंगलापेक्षा पिंजऱ्यातलं आयुष्य खूप चांगलं, कारण जंगलामध्ये याला कायम त्रास व्हायचा. जेव्हा हा पक्षी जंगलात होता तेव्हा हा जीवनाला दोष द्यायचा की मला किती कष्ट करावे लागतात, योग्य वेळेला खायला मिळत नाही, कोण कुठून हल्ला करेल माहीत नाही, पाण्यासाठी लांब जावं लागतं, अनेकदा मी पाहिलेलं अन्न दुसरेच पक्षी खाऊन जातात. इथे शहरात पिंजऱ्यात आल्यानंतर मात्र सर्व गोष्टी जागच्या जागी मला मिळत आहेत. सुंदर जेवण, सुंदर अन्न मिळायला लागलं. अप्रतिम फळं त्याला खायला मिळायला लागली. पाणी 24 तास समोर उपलब्ध असायचं. वातावरणात कधीही उकाडा नसायचा, कारण त्याला जिथे ठेवलं होतं ते पूर्णपणे वातानुकूलित होतं. इतकं सुंदर वातावरण होतं, पण याला आपल्या पंखाचा वापर करता येत नव्हता. याला फार चालता येत नव्हतं, कारण पिंजऱ्यात बंदिस्त. आता हा कायम दुःख करायला लागला की अरे रे रे, काय झालं हे, सर्व गोष्टी मला मनासारख्या मिळायला लागल्या, पण निसर्गाने, जीवनाने मला या तुरुंगात अडकवून टाकलं. इथून मी कसा बाहेर पडू? त्यात 4-6 महिने निघून गेले. हा रोडावला होता, दुःखात असायचा. एके दिवशी शिकारी परत शिकारीला निघाला. तो पोपटाला म्हणाला, अरे मी तुला जिथून पकडलं तिथे परत चाललो आहे, तिथे तुला काही निरोप सांगायचा आहे काय? तो म्हणाला, हो नक्की सांगायचं आहे. तेथील माझ्या मित्रांना जाऊन सांगा की जंगलातील सर्व असुविधा माझ्या आयुष्यातून गायब झाल्या आहेत. मला इथे चांगलं अन्न मिळतंय, मी सुरक्षित आहे, पाणी आहे, वातावरण चांगलं आहे, पण मला उडता येत नाही, मी बंदिस्त आहे. माझ्या आयुष्यातील स्वतंत्रता गायब झाली आहे. मी पारतंत्र्यात अडकलो आहे. हा पिंजरा जरी असला तरी ही माझ्यासाठी मोठी बेडी आहे. मला अजून कळत नाही की मी कसं मोकळं होऊ. मला माझं स्वातंत्र्य परत पाहिजे. शिकाऱ्याने हे ऐकून घेतलं आणि म्हणाला, अरे हे सगळं तुझ्या मित्रांपर्यंत कसं पोचवू? पोपट म्हणाला, ज्या झाडाखाली मला पकडलं त्या झाडाखाली जाऊन हे माझं सर्व दुःख सांगा. माझे मित्र नक्की त्या झाडावर असेल, तो नक्की ऐकेल, त्याच्यापर्यंत हे दुःख नक्की पोहोचेल. शिकारी जंगलात गेला आणि झाडाखाली उभा राहून त्याला सर्व सांगितले.
ज्या पोपटाला मी पकडला आहे त्याच्या मित्रासाठी हा निरोप आहे. तो अत्यंत दुःखात आहे, अत्यंत त्रासात आहे. यातून कसं बाहेर पडावं हे त्याला कळत नाही. तो म्हणतोय की मला सर्व सुखसोयी उपलब्ध आहेत, पण त्याचा मला लाभ घेता येत नाही. आणि त्या सर्व दुःखांचं वर्णन त्या शिकाऱ्याने त्या झाडाखाली उभं राहून केलं. झाडाच्या एका फांदीवर त्या पोपटाचा एक दुसरा मित्र बसला होता. त्याने ते सर्व दुःख ऐकलं आणि दुःख सहन न झाल्याने तो झाडावरून खाली पडला. शिकाऱ्याने बघितलं की वरून खाली पडलेला पोपट, त्याचे दोन्ही पाय वर आकाशाकडे, चोच आकाशाकडे, डोळे निष्प्राण झाले. त्याच्या लक्षात आले की हा जिवंत नाही. शिकाऱ्यालाही अत्यंत दुःख झाले की मैत्री असते, किती प्रेम असतं. आपल्या मित्राचं दुःख सहन न झाल्याने याने प्राण त्यागले. हा शिकार अर्धवट सोडून घरी परत आला. समस्येला प्रश्न विचारा. समस्येला प्रश्न विचाराल तर ती समस्याही तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. पोपटाने आल्या आल्या विचारलं, काय झालं? माझ्या मित्राला निरोप दिला का? शिकारी हताश होऊन बसला. त्याने सांगितलं, तू सांगितल्याप्रमाणे मी निरोप दिला, तुझा मेसेज दिला, पण माझं सर्व बोलणं ऐकल्यावर तुझा मित्र झाडावरून खाली पडला. त्याचे दोन्ही पाय वर होते, चोच उघडी होती, डोळ्यात प्राण नव्हते. अत्यंत दुःखाने जेव्हा शिकाऱ्याने या सर्व गोष्टी सांगितल्या, पिंजऱ्यात बसलेला पोपटही अत्यंत दुःखी झाला व तो पिंजऱ्यातच खाली पडला. त्याचेही दोन्ही पाय वर झाले, चोच उघडी झाली. डोळ्यात बघून समजायला लागलं की याच्या डोळ्यात प्राण शिल्लक नाही आहेत. निसर्ग प्रत्येकाला वेळेला आपल्याला पुढचं मार्गक्रमण करण्यासाठी दिशा दाखवत असतो. ती दिशा समजण्यासाठी, संकेत समजण्यासाठी जागरूक असायला हवं. शिकारी झटकन उठला आणि त्याने त्या पोपटाला बाहेर काढलं. पायवर केलेल्या चोच उघडी असलेल्या पोपटाला पाहून त्याला अत्यंत दुःख झालं. काय हे प्रेम! तिकडे त्याने जीवनाचा त्याग केला, इकडे हे ऐकून यानेही आपल्या जीवनाचा त्याग केला. शिकारी कपाळाला हात लावून बसलेला असतानाच तो पोपट उंच उडाला आणि खिडकीत जाऊन बसला. शिकारी चिडला, अरे तू मला फसवलं, तू फक्त मेल्याचं नाटक केलं, तू तर जिवंत आहे. समोरचा पोपट हसला आणि म्हणाला, मी नाटक केलं नाही, मी फक्त संकेत ओळखला, डिकोड केला. मला जो मेसेज मिळाला त्याप्रमाणे मी वागलो. माझा मित्र कुठे तिथे मृत्युमुखी पडला होता? अजिबात नाही, त्याने प्राण सोडलेच नव्हते. त्याने फक्त मला सांगितलं यातून कसं मुनत व्हायचं, आणि हा संकेत तर तूच घेऊन आलास, तुझ्याकडूनच मला हे कळलं. असं म्हणत तो समोरचा पोपट भुरकून उडून जातो. अनेकदा आपल्या आयुष्यात जी समस्या असते, बंधनं असतात, ती सोडवायची असतील तर त्याचे संकेत आपल्याला ही बंधनेच देतात. ती समस्याच सांगते, फक्त त्या समस्येकडे डोळे उघडे करून पाहायला हवं, जागरूकतेने पाहायला हवं. निसर्ग प्रत्येक वेळेला आपल्यासाठी पुढचं मार्गक्रमण करण्यासाठी दिशा दाखवत असतो. ती दिशा समजण्यासाठी, संकेत समजण्यासाठी जागरूक असायला हवं. फक्त संकेत ऐकला तर आपल्याला हव्या त्या गोष्टी सकारात्मक पद्धतीने आपण आपल्या जीवनात घडवू शकतो. दुर्लक्ष, खोटा आत्मविश्वास यावरील सर्व गोष्टी अभ्यासल्या तर सहज कळून येतं की जीवन खूप सरळ आहे व शक्तिशाली आहे. फक्त आपण अनेकदा शक्यतांकडे दुर्लक्ष करतो आणि त्या केलेल्या दुर्लक्षाकडे त्या मोठ्या होतात, वाढतात. खरा आजार काय असेल तर आपण करत असलेलं दुर्लक्ष. जीवन आपल्याला प्रत्येक क्षणी, प्रत्येक ठिकाणी संकेत देत असतं, जेणेकरून पुढच्या रस्त्यावर जाण्यासाठी काय करायला हवं हे आपल्याला समजतं. पण अनेकदा स्पष्ट संकेत येऊनसुद्धा आपण दुर्लक्ष करतो. जीवन खूप सरळ आणि शक्तिशाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या माहितीवरून काही शिकायला मिळालं असेल, आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जो कोणी चॅनलवरती नवीन असेल प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.